रोज एक नवीन विषयमध्ये आज आपण आहोत सांगलीच्या गव्हर्नमेंट कॉलनीमध्ये. गव्हर्नमेंट कॉलनीच्या ठिकाणी हे जे नागरिक आहेत हे उच्च शिक्षित आहेत, अनुभवी आहेत आणि यांनी फार आणि फार महत्वाचा मुद्दा माझ्याजवळ आणलेला आहे. आणि तो मुद्दा म्हणजे या विश्रामबाग चौकातून स्फूर्ती चौकाकडे जाणारा जो रोड आहे, या रोडवरनं जे धामणी रोडला जातो, या माझ्या डाव्या साईडला धामणी रोड आहे, या धामणी रोडला जात असताना हे काही ट्रॅफिक आहे, या हायवेला जाण्यासाठी ट्रॅफिकचं लोड ह्या धामणीच्या चौकामध्ये फार महत्वाचा व्हायला लागलेला आहे. आणि त्याच्यासाठी पर्याय म्हणून मी माननीय आमदार सुधीरदादा गाडगीळ आणि माननीय खासदार विशालदादा पाटील या दोघांनाही माझी विनंती आहे की मी ग्राफिक्सच्या माध्यमातून मी या रोडची समस्या तुमच्यापुढे मांडतोय.
आत्ता सध्या जर बघितलं तर हा स्फूर्ती चौक आहे. या ठिकाणी असणं असं लिमये चौक, लिमये चौकाकडून असं हा धामणी रोडचा जकात नाका, तिथून धामणी चौक, धामणी चौकातून असा कमानीच्या मार्गानं या ठिकाणी साठे चौकात येऊन असं विठ्ठल काका पाटील यांच्या कॉलेजपासून हायवेला जावं लागतं. जर का या स्फूर्ती चौकातून इकडं जाणाऱ्या ह्या वाहनाचा जो लोड आहे त्याच्याऐवजी जर हा रोड असा शंभर फुटी आहे, हे श हे शमानी मळा आहे, या शमानी मळ्यापासून हा फक्त साठे चौकापर्यंत चारशे मीटरचा रोड आहे. आता आहे तो रोड, पण तो कच्चा रोड आहे, मुरमीकरण केलेला. जर हा चारशे मीटरचा रस्ता जर केला तर ह्या धामणीमधल्या कमानी रोडवरचा पूर्ण लोड आणि या चौकामध्ये जी काय होणारी अडचण आहे ही दूर होणार आहे आणि ह्या संपूर्ण लोडवर रोडवरती जो काय लोड आला ट्रॅफिकचा तो कमी होणार आहे. तर माझी विनंती आहे आमदार खासदार साहेब, फक्त हा चारशे मीटरचा रोड तुम्ही केलात तर सगळ्याच लोकांना त्याचा फायदा होणार आहे आणि हे एक किलोमीटरचं अंतर वाचणार आहे आणि वेळ पण वाचणार आहे. आपण याकडे लक्ष द्यायला अशी अपेक्षा करतोय.
की फक्त आणि फक्त चारशे मीटरचा विषय आहे, कच्चा रस्ता झालेला आहे. तोच जर चारशे मीटरचा रस्ता केला तर धामणी गावामध्ये जो काही ट्रॅफिकचा लोड होतोय तिथं ट्रॅफिक प्रॉब्लेम व्हायला लागलेला आहे, रोज रोजच होतोय, तर तो लोड सुद्धा जाणार आहे, त्या ठिकाणचा प्रॉब्लेम मिटणार आहे. कारण विश्रामबागवरनं या सोलापूर हायवेला जाण्यासाठी माझ्या पाठीमागे हा जो रोड जातो शंभर फुटानं, त्या रोडला शेवटी गेलं तर एक चौक आहे, त्यांचं नाव आहे संजय शमवानी यांच्या शेतीचं चौक आहे. त्या शेतीच्या चौकापासून धामणी गावामध्ये अण्णाभाऊ साठे चौक आहे. या मधला अंतर फक्त आणि फक्त चारशे मीटर्स आहे आणि अवघ्या दहा सेकंदात त्या ठिकाणी पोहोचू शकतो. जर का तो चारशे मीटरचा अंतराचा रोड जर तुम्ही दोघांपैकी कुणी जरी केला तर धामणीच्या गावामध्ये होणारा ट्रॅफिकचा लोड कमी होणार आहे आणि वेळेची बचत आणि अंतराचा जर अभ्यास केला तर संपूर्ण आम्ही ते मापलेलं आहे, तो एक किलोमीटरचा फरक आहे. म्हणजे या जुन्या रोडनं जर गाडी गेली तर एक किलोमीटर अंतर जास्त पडतंय आणि माझ्या पाठीमागं हा शंभर फुटी रोड कंटिन्यू केला तर अंतर एक किलोमीटरनं कमी होणार आहे. आणि वेळेचा विचार केला तर चार चाकी वाहन या साईडनं जर गेलं जुन्या रोडनं तर त्या अण्णाभाऊ साठे चौकामध्ये निघायला पंधरा मिनिटाचा कालावधी लागतो आणि माझ्या बॅक साईडनं जर गेलं तर अवघ्या पाच ते सहा मिनिटामध्ये पोहोचतं. म्हणजे एवढी वेळेची पण बचत होणार आहे. तर मी आदरणीय सुधीरदादा गाडगीळ आणि आदरणीय विशालदादा पाटील या दोघांना पण विनंती करतोय की या गव्हर्नमेंट कॉलनीतल्या लोकांनी पूर्ण अभ्यासपूर्वक जी मागणी केलेली आहे ती अत्यंत अत्यंत महत्वाची आहे आणि तुमचं नाव निघणार आहे. जर तुम्ही दोघांपैकी कोणी जर हे काम केलं तर निश्चितपणे त्याचं श्रेय तुम्हाला मिळणार आहे. तर मी तुम्हाला दोघांनाही हात जोडून विनंती करतो की माझ्या व्हिडिओची दखल घ्या, या ठिकाणी या, मी तुम्हाला ही सर्व परिस्थिती जी आहे ती समजावून सांगतो आणि तुम्ही काम कराल अशी अपेक्षा धरतो आणि या जनतेची जी मागणी आहे ती पूर्ण होईल अशी अपेक्षा करून थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.